नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माझ्या समवेत जाडरबोबलाद येथील बहुजन नेते माननीय विठ्ठलांना पुजारी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले अनेक वर्षे या पूर्व भागातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत आहेत. सहा महिन्यापूर्वी संपूर्ण तालुक्याचा दौरा पण त्यांनी केला होता. त्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. कुठल्या गावामध्ये काय समस्या आहेत, कुठल्या गावामध्ये रस्त्याची कामं पेंडिंग आहेत, कुठल्या गावामध्ये शेतकऱ्यांना अडचणी आहेत, डाळिंब बागाची काय परिस्थिती आहे, द्राक्ष बागाची काय परिस्थिती आहे, म्हैसाळ योजनेच्या पाण्याची काय परिस्थिती आहे, लाईट वेळेवर येते किंवा नाही, शासकीय अधिकारी गावात येतात का नाही, याची संपूर्ण माहिती त्यांनी त्यावेळी घेतली होती. एक हाडाचा कार्यकर्ता, एक शेतकऱ्यासाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून या पूर्व भागामध्ये त्यांची ख्याती आहे. ते विठ्ठलांना पुजारी माझ्या समवेत उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. विठ्ठलांना नमस्कार.
नमस्कार.
सध्या गेल्या अनेक वर्षे तुम्ही एक सामाजिक कार्य म्हणून या भागामध्ये काम करतायत आणि वेगवेगळ्या समस्या सध्या त्यातील एक समस्या म्हणजे शेतकऱ्याच्या विजेची समस्या आहे. काही ठिकाणी कनेक्शन दिले जात नाहीत, काही ठिकाणी सौर ऊर्जा घ्या असं शासनाचं म्हणणं आहे. काय परिस्थिती आहे त्याची, काय सांगता येईल तुम्हाला?
आपल्या जत तालुका पहिल्यापासून दुष्काळ आहे आणि दुष्काळ असल्यामुळे शेतकऱ्याच्या पहिल्यापासून हालच आहे. हाल असला तर पण त्यात आता या सरकारनं आपल्याला योग्य रीतीनं निर्णय काय घेईना, त्या पातळी आपल्याकडे जत तालुका दुष्काळ असल्यामुळं आमचे बोर सातशे आठशे फुटावर बोर आहे. त्या शेतकऱ्याच्या परिस्थिती कसं बिघड बेडायला बेडगा लागले म्हणलं तर ते सौर ऊर्जा आपल्याला चालत नाही. का माहिती आहे का, आमची बोर पातळी खाली आहे, त्यामुळे सौर ऊर्जा आपल्याला जत तालुका असू दे, आटपाडी तालुका असू दे, या भागात नदीकडेच्या पातळी वर असते, आपण खेडे आपल्या जत भागात पातळी खाली आहे, त्यामुळं सौर ऊर्जेचा आपल्याला काही शेतकऱ्याला काही उपयोग होत नाही, ही मुद्दा. आणि सौर ऊर्जा तर कसा माहिती आहे का, दिवसाभर आपल्याकडं आता या पावसाळा वातावरणामुळं पावसाळा वातावरणामुळं ते हवामान एकदम सूर्यप्रकाश आपल्याला पडत नाही आणि त्यावेळी ते सूर्यप्रकाश पडला तरच तो मोटर आपल्याला चार्ज होते, नाहीतर चार्ज आपल्याला होऊ शकत नाही.
चार्ज होते,
त्यामुळं शेतकरीचा हाल होते आणि पिण्याच्या पाण्याच्या टंचा पूर्ण परत वाढते. एक एक शेतकऱ्याला रानात असतोय, त्याला पाणी सौर ऊर्जेतनं पाणी आपल्याला बाहेर निघत नाही, त्यामुळं या शेतकरीचा परिस्थिती बिकट येणार आहे. या सरकारनं मला विनंती आहे, या सरकारनं योग्यश्री रीतीनं काही रीत री, रीतीनं त्या शेतकऱ्याच्या शेतकरीची त्याला कसं पाणी काढील आई विचार न करता, आज वीज असलं तर आपल्याला काढू शकतोय. आता नवीन आता भरा लागलोय आपण, कोटेशन घेत नाही, कंपल्सरी सौर ऊर्जा तुम्ही घ्यायला पाहिजे म्हणते, तरी ह्या सौर ऊर्जा आपण घेतलं सर शेतकऱ्याचे काय प्रश्न सुटत नाही. आपल्याला कनेक्शनच पाहिजे, कनेक्शन दिलं तर कुठं तर शेतकरी जगतोय. अशा ह्या प्रकारने ह्या सरकार वागतंय. पहिल्या काळामध्ये कसं होतं, आपल्याला शेतीमध्ये कसलं आपल्याला राष्ट्रवादी होतं त्या काळामध्ये, शरद पवार होतं, शेतकऱ्याला डाळिंबीचे आपल्याला व्यवस्थितली त्यांनी आपल्याला हे दिलं, अनुदान दिलं. मग त्याच्यावर आता अनुदान पण आम्हाला भेटत नाही शेतकरीला. सर्वसाधारण आपल्याला कागद मिळत होती आणि त्याचे काय म्हणते ते एकदम शेत तलाव, शेत तलावाचा त्यांच्याकडनं भेटत होतं आपल्याला, प्लॅस्टिक कागद भेटत होतं, सगळं योगश्री आपल्याला त्या टायमात शरद पवारनं आम्हाला भेटत होतं, त्यांच्या आपल्याला योग्य कामरीती वाटलं.
शेततलाव शेततलाव आणि त्याच्या प्लॅस्टिक कागद,
आताचा हे काल आहे ना, ही काय योजना काढायला लागले, ही योजना आपल्या शेतकऱ्याला मातीत घालायला लागले. ही आपल्याला योजना ही चुकीच आहे, योग्य रीतीने ही विचारच करत नाही. आणि कुठं तर काय तर आता शे किसान योजना आहे, एक चार महिन्यात एकदा एकदा फीस सोडतो म्हणतात आणि त्यात एक आठ ही आठ ती आठ एकाला सर्व शेतकऱ्याला पैसे मिळत नाही. आता आता एकदा परत पहिला एकदा करायचं आणि दिलेवानी करायचं. आता लाडकी बहीण योजना आहे, आता कोणाला ते लाडकी बहीण कोणाला येते, कोणाला काय त्याच्या गाडी नसावं, ही नसावं, ही असं सगळं भानगड चालू आहे. मग नुसतं आट लावायचं, ह्या सरकारनं आट लावायचं, आट लावून काय तर पण त्याच्या कट करायची. हे असं शेतकऱ्याला आणि महिलाला असं हे फसवणुकीगिरी कामं करायला चालू आहे. ह्यामुळं आपल्याला योग्य रीतीनं काय दिलं त्या योग्य रीतीनं आपल्याला कड्या लागायला पाहिजे आणि असं बनावटी करायची ही पक्षी चालू आहे. आता सध्या चालू सरकार असं आहे, बनावटी करायचे चालू आहे. आपल्याला बनावट नको आहे. लोकाला एवढा दिवस आम्ही एक पाच वर्ष तुम्ही फसवणूक करून मतदान घेतला आणि पुन्हा दुसऱ्या टायमात ते अमक करतो तमक करतो म्हणून ते घेतला आणि थोडं दिले दिलेवानी केलं. आता एकदम कट करायचं, एकाला द्यायचं एकाला नाही. एक रुपया एक शंभर टक्क्यामध्ये सर्वसाधारण पंचवीस टक्के द्यायची, बारा टक्के आता सध्या मन मिळत नाही लोकांना योग्यश्री. त्यामुळं ही अडचणीच आणायला लागलेत. ह्या दुष्काळ कुठं आपल्याला नदीकडेच्या काठ्या आहेत, काठ्याला आहेत त्या लोकांचं कसं पण ते सौर पण चालेल, काय पण चालेल. खरं इकडच्या लोकांना बोर नऊ नऊशे फूट, सातशे फूट, पाचशेचे पुढं पुढं आहेत
तेवढी कॅपॅसिटी नाही का त्यांची?
त्यांचे. आता यांच्या शेतकऱ्याच्या कॅपॅसिटी आतलं काढू शकत नाही साहेब.
नाही, तेवढी ताकद नाही का त्या सौर ऊर्जेची? नऊशे फुटावरून पाणी उचलायचे त्याची कॅपॅसिटी किती आहे?
नाही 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 आत आता सध्या त्याची कॅपॅसिटी अडीचशे फुटाच्या वर पाणीच उचलत नाही.
हा,
आणि त्या आणि ऊन पूर सूर्यप्रकाश झालं आणि एकदम कडक असली त्यावेळी मोटर ती पण चालू होणार. आणि सूर्यप्रकाश जर आत अंधारमध्ये असला, हे पावसाळा नाही, पावसाळा चालू आहे आणि या ढगाच्या वातावरणामुळं आणि सूर्यप्रकाश चालू होत नाही आणि त्यामुळं पाण्याच्या टंचा वाढा लागले. योग्यशिरी रीतीनं आपल्याला शेतकऱ्याला काय पाहिजे, कनेक्शन योग्यशिरी पाहिजे.
शेत शेतकऱ्यांचे हाल व्हायलेत.
हाल व्हायला लागलेत. आणि आता कोटेशन भरताना कोटेशन भरून घेईना, मग आपल्याला कोटेशन भरून घ्या, तरी कोटेशन भरून घ्या, आम्हाला कनेक्शनच पाहिजे या शेतकरीला, मग काहीतरी शेतकरी जगेल.
काय आंदोलनावर उभा करणार आहे का तुम्ही या संदर्भात?
मग ह्या नाही जर केला असला तर आंदोलन आम्ही उभा राहणार रस्त्यावर, आपल्याला वीज पाहिजे.
काय सगळ्या शेतकऱ्याला घेऊन
सौर ऊर्जेला आमचं काम होत नाही, आमच्या सात आठ फुटावर आहे. सौर ऊर्जा कुठल्या भागात चालते त्या भागात द्या. आपल्या दुष्काळ भाग आहे, आपल्या बोर वगैरे पाणी पातळी खाली आहे, त्यामुळे आपल्याला योग्य रीतीनेच आपल्याला पाहिजे कनेक्शन. साहेब,
खरीप हंगामाचं काय बियाणं वगैरे मिळालं काय?
खरीप हंगामाचं बियाणं कोणाला मिळालंय कोणाला नाही, या परिस्थिती झालेली आहे.
हां,
सगळ्या संपूर्णला मिळालं नाही.
कसं लोक ऑनलाईन केले का शेतकरी काय कसं केले काय?
ऑनलाईन करून पण बघितलं सगळं झालंय ते आता सध्या त्यांना भेटलं नाहीच, योग्य रीतीने भेटलं नाही.
मग बियाणं कुठून आणले शेतकरी बाजरीचे वगैरे
आता बियाणे सगळं विकत घेतलेले आहेत, विकत घेतलेले आहेत.
विकत?
आणि विकत घेतलं तर पण आता सध्या पेरणी झालेत, मका पेरणी झालेत पाऊस झाले म्हणून, आणि पाणी आता जरा जरा पाणी आहे आणि त्या बोरचं पाणी उचलायला आता सध्या साथ नाही.
हां हां.
आणि ते
कृषी विभाग कृषी विभागाचे कर्मचारी तरी येतात का भागात?
कर्मचारी पण आपल्याला येत नाही, वेळेवर कर्मचारी येत नाही, काय माहिती देत नाही, माहिती पण आम्हाला शेतकऱ्याला भेटत नाही, येत नाही.
हां, माहिती देत नाहीत कुठले. हम्म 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 हम्म.
शेतकऱ्याचा हाल भरपूर आहे.
पाण्याचं काय झालं म्हैसाळ योजनेच्या?
मा म्हैसाळाचं पाणी इलेक्शन टायमात आली, त्या आलत सांगितली, त्यावेळी बीजेपीने काय सांगितले, पक्षाने सांगितलं एक महिन्यात आत सर्वसाधारण सगळ्या शंभर फुटावर एक चंबर सोडून त्या शेतकऱ्याला एक नंबराला पंचवीस एकराच्या आत त्या ठिकाणी पाणी सोडून त्या शेतकऱ्याला योग्य पाणी आम्ही देणार आहे.
हां, मग इथं चेंबर सोडले की येताना एक चेंबर दिसतंय.
एका शंभर कुठंच नाही नाही म्हणलं तर पण कुठं शेतीमध्ये एक शंभर फुटावर पण पाणी चंबूर नाही आहे. सरळ योग्य पाईपलाईन काय आहे, जाणारे उमदीला जाणारी पाईपलाईन आणि इकडं प्रत्येक तिकडं गावागावी कुठं कुठं जाणार आहे त्या ठिकाणी तेवढं पाईपलाईनचं तिथंच सोडलेलं आहे. रानात कुठं पण काही अजून कामं पूर्ण झालेली नाही, त्यांचे आश्वासन दिलेले आहेत.
त्यामुळे त्यामुळे शेतीच्या पाण्याचं पण हाल आहे
शेतीचा पाण्याचं पण हाल आहे आणि योग्य रीतीने काम चालू नाही. आता आमच्या शेजारी मंगळवेढा तालुका आहे, मंगळवेढा तालुक्यामध्ये कंपल्सरी शेतीला पंचवीस तीस फुटा त्यांचे पंचवीस एकर पन्नास एकर त्या ठिकाणी सगळ्यांनी त्यांनी काम झालेले आहे.
आता.
आपल्या जत तालुक्यामध्येच काम राहिलेले आहे आणि म्हैसाळ योजनेचं काम अजून काय शिल्लक राहिलेली त्या लोकांना अजून कॅनल नाहीच.
चौसष्ट गावाला त्या पाणीच नाही. ह्या आशयामुळं आता आश्वासन देऊन सारखे आश्वासन आता दोन बार दिले, आता तिसऱ्या बार पण तुम्हाला दिलेले आहे. अजून तुम्ही शेतकऱ्याचा हाल तुम्ही पूर्ण केलेले नाही, अजून हालातच आहेत लोक, अडचणीत आहे.
शेतकरी अडचणीत आहे,
आणि एक एक शेतकरी अजून त्या पाण्यामुळं आत्महत्या करायला चालू केलीत, ती करायणार आहे म्हणतात. अरे योग्य शरीर शेतकऱ्याचा तुम्ही जत तालुका असू दे, आटपाडी तालुक्याची दुष्काळ तालुक्यात कुठे आहे ते योग्य रीतीनं तुम्ही काम करून आपल्याला द्या. त्यामुळं तुम्हाला हात जोडून विनंती करतो या सरकारला, आपल्याला पहिलं काय मिळत होतं तुमच्याकडनं काही मिळेना, तुम्ही फसवेगिरी करू नका. माणसाला बोलवून तुम्ही मतदान घेताय, हे असं कदा असं आपल्याला नको आहे. शेतकरी जगवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, एवढं मी सांगतो.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्यासमवेत अ, जत पूर्व भागातील अ, बहुजन नेते मान्य विठ्ठलांना पुजारी. शेतकऱ्याच्या संपूर्ण समस्या त्यांनी या ठिकाणी कथन केलेल्या आहेत. धन्यवाद.